शालेय क्रिकेट स्पर्धेत 17 वर्षाखालील अंतिम सामन्यामध्ये आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल विरुद्ध शांतिनिकेतन हायस्कूल कोल्हापूर इथं चुरशीच्या सामन्यामध्ये आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल संघानं विजय मिळवला. विभागीय स्पर्धा सातारा या ठिकाणी होणार आहेत. शालेय शासकीय क्रिकेट स्पर्धेत 17 वर्षाखालील अंतिम सामन्यांमध्ये आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल विरुद्ध शांतिनिकेतन हायस्कूल कोल्हापूर इथं चुरशीच्या सामन्यामध्ये आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल संघानं विजय मिळवला. यामध्ये सहभागी खेळाडू कप्तान अथर्व खवरे, उपकप्तान दीपक साळवी, विकेटकीपर मदन येळगुळकर, कार्तिक पुजारी, निशांत सुतार, विरेन कोळके, समर्थ जाधव, अर्णव पाटील, अर्जुन घोरपडे, देवराज गायकवाड, संयोग माने, जेम्स सातपुते, पृथ्वीराज पाटील, रुद्र कराळे, मयंक राठोड यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक प्रशांत चोपडे, मुख्याध्यापिका ललिता कुरणे, पर्यवेक्षक देवकर या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या सामन्यासाठी पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. या सामन्यासाठी शिवाजी कामते यांनी पंच म्हणून काम पाहिलं. सामनावीर म्हणून अर्जुन घोरपडे आणि उत्तम गोलंदाज म्हणून दीपक साळवी यांची निवड करण्यात आली.